ताई, सण असले की किती मस्त असतं ना. नागपंचमीपासून अगदी दिवाळीपर्यंत दिवस असे संपतात कळतच नाही.
हम्म.
हम्म, बस एवढंच. तुला तर किती आवडतात सण.
सण आवडतातच, पण त्याचं विकृतीकरण नाही आवडत.
अच्छा, म्हणजे तू विसर्जन रॅलीचा बोलतेस का? अगं बाहेरून बघत राहिलो ना की त्रास होतो. एकदा नाचून बघ, जाम मजा येते.
सारा, तुला ती बेडूक मामाची गोष्ट आठवते? तो नाही का तो शाळेतल्या मुलांना म्हणतो, तुमचा खेळ होतो रे पण आमचा जीव जातोय. आपण मजा करत असताना इतरांना त्रास होत नाही ना याचा विचार नको करायला. ते ठराविक डेसिबलपेक्षा जास्त आवाजाचे डीजे, त्यातली ती घाणेरडी अश्लील गाणी आणि त्यावर विकृतपणे नाचणारी ती मुलं मुली, यांना काय म्हणायचं नक्की?
अगं पण तो सणांचा उत्साह असतो ना.
उत्साह. पण मग संस्कृती आणि संस्कार जपणारे सुद्धा उत्साह साजरा करतातच ना, त्याची पद्धत वेगळी असते. मग जात धर्म कोणताही असो.
आता शांततेत कसा साजरा करायचा सण?
अगं असं मी म्हंटलच नाही. ढोल ताशाची संस्कृती आहे आपली, गाजावाजा तर होणारच, पण त्याचा त्रास होण्यापेक्षा ना जल्लोष जाणवायला हवा.
आता हे फटाके भरू की नको तेच.
भर भर, पण त्याच्या धुराचा आणि आवाजाचा आम्हाला त्रास होता कामा नये, नाहीतर मी काय फोडेन तुला चांगलंच माहितीये.
हो.
सारा
आपटी बॉम्ब हे बघ, असा आवाज येतो. हे बघ, हे बघ, एवढाच आवाज येतो.
नाही नाही सारा गप, ऐक ऐक ऐक, बास बास, पण मला भीती वाटते सारा, गप ना.
हे बघ, हे बघ, हे बघ.